सुंदर पिचाई ते सत्या नाडेला अशा अनेक इंडियन टेकींना आज सगळं जग ओळखतं. टेक्नॉलॉजीमध्ये अव्वल कंपन्यांपर्यंत पोहोचून यांनी आपल्या देशाचं नाव मोठं करण्यात योगदान दिलंय. पण या लिस्टमध्ये एका पुण्याच्या मराठी मुलीचंही नाव आहे, जिने टेक्नॉलॉजीच्या जगामध्ये आपलं नाव कमावलंय आणि अमेरिकेत स्वतःची 50,000 कोटींची कंपनी उभी केली आहे. हो, मी बोलतोय पुण्यातल्या एका साधारण घरातल्या असलेल्या मुलीबद्दल, जिने टेक्नॉलॉजीच्या जगात आपलं नाव मोठं केलंय. नेहा नारखेडे यांच्याबद्दल मी आज तुम्हाला सांगणार आहे. नेहा नारखेडे यांची सगळी माहिती जाणून घेऊयात या व्हिडिओमध्ये. एका साध्या कुटुंबातून आलेली ही पोरगी लहानपणापासूनच हुशार होती. मेहनती आणि जिद्दी स्वभावामुळे तिने स्वप्नांना पंख लावले आणि आज ती अपाचे kafka भन्नाट टेक्नॉलॉजीची को फाउंडर म्हणून ओळखली जाते. हे तंत्रज्ञान जगभरातल्या लाखो बिझनेसना रिअल टाइम डेटा हाताळायला मदत करतं. नेहा पुण्यातल्या साध्या कुटुंबात वाढली. लहानपणापासूनच ती अभ्यासामध्ये हुशार होती. पुण्यातल्या शाळेतून तिने प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण घेतलं. तिला कम्प्युटर्स आणि टेक्नॉलॉजीचं लहानपणापासूनच वेड होतं. पुण्यातल्या SNDT युनिव्हर्सिटीमधून तिने इंजिनिअरिंगची डिग्री घेतली. या काळात टेक्नॉलॉजीच्या नव्या गोष्टी शिकून तिने आपले स्किल्स वाढवले. तिच्या शिक्षणातली ही पायरी तिच्या यशाचा पाया ठरली. डिग्री घेतल्यानंतर नेहाने अमेरिकेचा रस्ता धरला. जॉर्जिया इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीमधून तिने कम्प्युटर सायन्समध्ये मास्टर डिग्री मिळवली. तिथल्या शिक्षणाने तिला टेक्नॉलॉजी वर्ल्डमध्ये एंट्री मिळवून दिली. तिने डेटा सायन्स, सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट आणि डेटा स्ट्रीमिंगवर आपलं लक्ष केंद्रित केलं. या काळात तिने अनेक प्रोजेक्ट्सवर काम केलं, ज्यामुळे तिच्या स्किल्समध्ये अजून भर पडली. नेहाचं करिअर खऱ्या अर्थाने वर तेव्हा आलं जेव्हा ती लिंक्डइनमध्ये जॉईन झाली. तिथे तिने डेटा हँडलिंगचे प्रॉब्लेम पाहिले आणि नवं तंत्रज्ञान बनवायचं ठरवलं. जय क्रेप्स आणि जून राव यांच्यासोबत तिने अपाचे kafka नावाचं एक open source data streaming platform तयार केलं. हे platform real time data processing आणि मॅनेजमेंट सुपर सोपं करतं. लिंक्डइनच्या डेटा सिस्टममध्ये याने मोठी क्रांती आणली. आज नेटफ्लिक्स, उबर, स्पॉटीफाय सारख्या मोठ्या कंपन्या हेच प्लॅटफॉर्म वापरतात. मोठ्या प्रमाणात डेटा हाताळायला आणि त्याचं अनालिसिस करायला हे तंत्रज्ञान अतिशय प्रभावी आहे. नेहाच्या या योगदानाने ती टेक्नॉलॉजी फील्डमध्ये स्टार बनली. kafkaच्या यशानंतर नेहाने स्वतःचा बिझनेस सुरू केला. 2014मध्ये तिने जय क्रेप्स आणि जून राव यांच्यासोबत confluent नावाची कंपनी काढली. ही कंपनी अपाचे kafkaवर आधारित cloud native data streaming solution देते. नेहा कंपनीची CTO म्हणजे चीफ टेक्नॉलॉजी ऑफिसर म्हणून काम पाहायला लागली. तिच्या लिडरशिपमुळे कोफ्लुएंटने एकापेक्षा एक भारी प्रोडक्ट्स मार्केटमध्ये आणले आणि कंपनी झपाट्याने वाढली. 2021मध्ये कोफ्लुएंटची मार्केट व्हॅल्यू $9.1 बिलियन इतकी झाली आणि कंपनीने स्टॉक मार्केटवर धमाकेदार एंट्री केली. म्हणजेच नेहाने टेक्नॉलॉजीसोबतच बिझनेसच्या दुनियेतही आपलं नाव कमावलं. तिच्या confluent मधल्या भागीदारी आणि कंपनीच्या वाढत्या यशामुळे तिची संपत्ती 4,000 ते 5,000 रुपये कोटी किंवा त्यापेक्षा जास्त असल्याचा अंदाज आहे. अमेरिकेच्या फोर्ब्सच्या अमेरिका सेल्फ मेड वुमनच्या यादीतही तिचं नाव आहे. नेहा नारखेडेची स्टोरी म्हणजे मेहनत आणि जिद्दीचं बेस्ट एक्झाम्पल. साध्या कुटुंबातून येऊन जागतिक स्तरावर यश मिळवणं सोपं नाही, पण तिने हे करून दाखवलं. ती म्हणते, टेक्नॉलॉजी फक्त कोडिंग नाही, तर प्रॉब्लेम सोडवण्याची एक कला आहे.
तिच्या या दृष्टिकोनामुळे ती नेहमी नव्या चॅलेंजेससाठी तयार असते. तिच्या टेक्नॉलॉजी फील्डमधल्या कामगिरीसाठी तिला अनेक अवॉर्ड्स आणि रिकग्निशन मिळाले. ती तरुणांना नेहमी एज्युकेशन, मेहनत आणि इनोव्हेशनवर फोकस करायला सांगते. नेहा फक्त टेक्नॉलॉजीमध्येच नाही तर सोशल वर्कमध्येही ॲक्टिव्ह आहे. ती मुलींना स्टेम म्हणजे सायन्स, टेक्नॉलॉजी, इंजिनिअरिंग आणि मॅथमॅटिक्समध्ये करिअर करायला प्रेरणा देते आणि वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर आपले एक्सपिरियन्सेस शेअर करते आणि नव्या पिढीला इन्स्पायर करते. तिने अनेक वर्कशॉप्स आणि सेमिनार्समधून तरुणांना मार्गदर्शन केलंय. तिच्या प्रेरणादायी भाषणांनी अनेक तरुणांना स्वप्न पाहण्याची आणि ती पूर्ण करण्याची प्रेरणा दिली. नेहा नारखेडेची यशोगाथा ही पुण्यातल्या एका साध्या मुलीपासून ते जागतिक टेक्नॉलॉजी स्टार बनण्याची गोष्ट आहे. अपाचे kafka आणि confluentच्या माध्यमातून तिने टेक्नॉलॉजी वर्ल्डमध्ये क्रांती आणली आहे. तिचा हा प्रवास तरुणांसाठी, विशेषतः मुलींसाठी खूप इन्स्पायरिंग आहे. नेहाचं यश हे मेहनत, शिक्षण आणि इनोव्हेशनचं एक परफेक्ट एक्झाम्पल आहे. तिची स्टोरी सांगते की योग्य दिशेने मेहनत आणि जिद्द असेल तर कोणतीही उंची गाठणं शक्य आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ पाहायचे असतील तर आमच्या lagavbatti या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.